महाराष्ट्रात मराठीचा अपमान हा विषय सातत्यानं उफाळून येत असताना या वादाचा आणखी एक प्रकार ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे घडलाय. एका साध्या फळ खरेदीच्या प्रसंगाने इतका विकोप धरला की एका मराठी तरुणाला आपल्या भाषेच्या आग्रहासाठी जमावासमोर मान वाकवावी लागली. या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये मराठी तरुण विशाल गवळी दोन्ही कानांना हात धरून जमावाची माफी मागताना दिसतोय. नेमकं काय झालंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. विशाल गवळी एक साधा तरुण, घरातल्या गरजांसाठी आईने त्याला फळ आणायला बाजारात पाठवलं. मुंब्रा येथील गजबजलेल्या फळ बाजारात तो पोहोचला. एका फळ विक्रेत्याला पाहून त्याने मराठीत विचारलं, हे फळ कितीला दिलंय? यावर फळ विक्रेत्याने हिंदीत उत्तर दिलं, मुझे मराठी नहीं आता. यावर विशाल संतापला. त्याने स्पष्टपणे सांगितलं, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी यायला हवी. विशालच्या या एका वाक्यानं वातावरणात एका प्रकारच्या तणावाची लहर उमटली. फळ विक्रेत्याच्या आजूबाजूला असलेल्या इतर विक्रेत्यांनीही कान टवकारले. विक्रेत्याने संतापून उत्तर दिलं, मुझे हिंदी में बोलने दीजिए. हे ऐकताच विशालचाही आवाज चढला. जर मराठी मान्य नसेल तर मी मुंब्रा बंद करून टाकेल, असं तो म्हटला. या एका वक्तव्याने बाजारात गोंधळ उडाला. काही क्षणातच इतर विक्रेते आणि स्थानिक लोक एकत्र झाले. मुंब्र्यात शांतता आहे, ती बिघडवण्याचा प्रयत्न करू नकोस, असं जोरजोरात ओरडायला लागले. वाद वाढत गेला आणि काही वेळातच जमावाचा आकार देखील वाढला. जमावातील काहींनी विशालला शिवीगाळ केली तर काहींनी त्याला दमदाटी करत वेढा घातला. विशाल वारंवार सांगत होता की मी फक्त मराठीत बोला असं सांगितलं, यात काही चुकीचं नाही. पण जमाव ऐकायला तयार नव्हता. आम्ही मराठी नाही, आम्हाला आमची भाषा प्रिय आहे, असं म्हणत गर्दीतून काहींनी विशालला कान पकडायला लावलं आणि लाचारीने माफी देखील रिपीट आणि लाचारीने माफी मागायला भाग पाडलं. तो असहाय्यपणे हात जोडून उभा राहिला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि विशालला थेट मुंब्रा पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. पण धक्कादायक म्हणजे उलट विशालवरच शांतता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण कोणतीही सहानुभूती मात्र मिळाली नाही. फळ विक्रेता म्हणत होता, मला मराठी येत नाही, त्यासाठी मला दोष देऊ नका. तर विशालचा प्रश्न होता, माझ्या राज्यात माझ्या भाषेचा आग्रह धरणं चूक आहे का? या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. रिपीट, या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर समाज माध्यमांवर संतापाची लाट उसळली आहे. काही जण मराठीचा अपमान केल्याबद्दल संतप्त आहेत, तर काहींनी विशालला दोषी ठरवलंय. महाराष्ट्रात मराठीची किंमत राहिलीच नाही का, असा सवाल काही नेटिझन्स विचारताय. तर दुसरीकडे काहींनी भाषेचा आग्रह वादविवादाला कारण ठरतो असं म्हणत विशालवरच टीका केली आहे. मराठीसाठी आवाज उठवणाऱ्या एका तरुणाची अशी विटंबना होणं योग्य आहे का? महाराष्ट्राच्या भविष्य काळासाठी हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. तुमच्या मते या घटनेचं उत्तर काय असावं, आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी झेप मराठीशी जोडलेले राहा आणि हो, मराठी अस्मितेसाठी सदैव जागरूक राहा. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघत होतात Zep Marathi.
वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा. अनिल चव्हाण, धुळे.